पराभवाने खचणारा मी माणूस किंवा नेता नाही, असं शशिकांत शिंदे लोकसभेच्या पराभवानंतर म्हणाले होते. आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण हेच सांगितलेलं होतं की पराभवाने मी खचणारा नेता नाही, मग असे अजून किती पराभव पचन पचवणार आहात तुम्ही? शशिकांत शिंदे यांचे तीन मोठे पराभव झालेत. त्यातला पहिला त्यांचा आमदारकीचा कोरेगावमध्ये झालेला पराभव महेश शिंदे यांनी केला. दुसरा पराभव जिल्हा बँकेला शिवेंद्र सिंह राजे यांनी मिळून जावलीमध्ये जावली तालुक्यात तालुक्यातून केला. आणि तिसरा पराभव अति आत्म आत्मविश्वासामुळं सातारा लोकसभा मतदारसंघात त्यांचा झाला. आता त्यांनी प्रत्येक पराभवातून शिकताना न खचता त्यांनी आपल्यात सुधारणा घडवायला हव्या होत्या, परंतु पहिल्या पराभवाने दुसऱ्या पराभवात चुका, दुसऱ्याने तिसऱ्या, आता तिसऱ्या वेळेला या वेळेला ते बऱ्यापैकी जरा सावरलेले दिसत आहेत. परंतु इकडं महेश शिंदेची पण ताकद वाढलेली आहे. या मतदारसंघामध्ये त्यांचं बस्तान पुन्हा एकदा बसण्यासाठी शरद पवारांनी मग त्यांना विधान परिषदेवर संधी दिली. ते राष्ट्रवादीचे प्रवक्तेही होते. ही दोन माणसं जी आहेत, शशिकांत शिंदे आणि बाळासाहेब पाटील उर्फ शामराव पाटील कराड उत्तरचे, ही दोन माणसं शरद पवार यांच्याशी ठाम राहिली. त्याचे दोन कारणं होते. शशिकांत शिंदे हे जे ठाम राहिले ते त्यांना विधान परिषद पवार साहेबांनी दिल्यामुळं, आणि उत्तरचे जे कर्तृत्वशून्य आमदार बाळासाहेब पाटील यांना दुसरा आधारच नव्हता. अजित पवारांकडे जाऊन सुद्धा अजित पवारांनी त्यांना नाकारलंच असतं, अशी अशी परिस्थिती होती. मुद्दा हा कोरेगाव मतदारसंघाबद्दल बोलायचं म्हटलं तर शशिकांत शिंदे यांनी विधान परिषदेवर जरी आमदारकी मिळवली तरी तसल्या मागच्या दारानं गेलेल्या आमदारकीला मर्यादा पडतात, विकास कामं आणण्याला मर्यादा पडतात. शिवाय सरकारही नंतरच्या काळात त्यांचं नव्हतं. महेश शिंदेने याचा लाभ उठवला. सरकार त्यांचं असल्यामुळं शिवसेनेच्या शिंदे गटाबरोबर जाऊन त्यांनी आपलं स्थान इथलं बळकट केलं, विकास कामांचा डोंगर निर्माण केला, संपर्क वाढवला, अनेकांचे प्रवेश घडवले. त्यामुळं महेश शिंदेची इथं ताकद वाढल्याचं दिसून येतं. तर शशिकांत शिंदेच्या बाबतीत कमतरतेची गोष्ट म्हणजे त्यांच्याबरोबर वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष कामं केलेली माणसं त्यांना गेल्या एक सहा महिन्यापूर्वी लोकसभेच्या आधीपासूनच ती गळती सुरू झालेली होती आणि ती माणसं सोडून गेली. त्यांना एकतर शशिकांत शिंदेचे ज्या व्यक्तिमत्वात किंवा वागण्या बोलण्यात जे बदल झालेत किंवा कामाच्या बाबतीत जो झपाटा पाहिजे होता तो दिसला नाही. ती कमतरता महेश शिंदे यांच्या रूपानं भरून निघाली आणि त्यांनी कामाचा झंझावात निर्माण केला, मतदारसंघात चैतन्य निर्माण केलं. त्याचा फायदा आज त्यांना होताना दिसत दिसून येत आहे. लोकसभेच्या पराभवातून धडा घेत शशिकांत शिंदे यांनी जरी प्रयत्न चालवलेले असले तरी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये म्हणावा असा उत्साह दिसून येत नाही. ते फिरतायत, चांगले प्रचार प्रचार त्यांनी चांगला बऱ्यापैकी केला, परंतु इकडं महेश शिंदेने पण चांगल्या पद्धतीनं लावून धरल्यामुळं आणि त्यांचा जो पाठिंबा वाढत गेला, जे प्रवेश झाले ग्रामपंचायतींचे सरपंच असू द्यात, सदस्य असू द्यात किंवा आणखी काही बिचुकलेचे जे सरपंच आहेत प्रशांत पवार म्हणून, त्यांची मुलाखत आपण गेल्या व्हिडिओत पाहिली असेल. ते पंचवीस वर्ष शशिकांत शिंदे यांच्याबरोबर होते आणि एक चांगलं उमदं व्यक्तिमत्व की ज्यांना महेश शिंदे यांची कामं भावली आणि त्यांनी शशिकांत शिंदे यांचा गट सोडून दिला. त्यांनी शशिकांत शिंदे यांच्यावर कुठ कोणतीही आक्रस्ताळेपणाने टीका केली नाही, कोणतीही टीका टिप्पणी केली नाही. त्यांची त्यांनी जी काम अधिक जी कामं केली त्याचं कौतुकही केलं, पण त्यांना जास्त विश्वास वाटला तो महेश शिंदे यांच्या बाबतीत. आणि महेश शिंदे यांनी गेल्या पाच वर्षात जे काही केलं त्याबद्दल कोरेगावच्या जनतेत चांगलं मत आहे. त्यामुळे एकूणच महेश शिंदे यांची या मतदारसंघामध्ये परिस्थिती चांगली आहे. शिवाय त्यांना सातारा तालुक्याचा जो भाग कोरेगावला लागून आहे तिथून चांगला पाठिंबा मिळतोय. खटावमधून त्यांचं गावच तिकडं असल्यामुळं त्यांना तिकडून चांगला रेटा, जनमताचा रेटा आहे. आणि त्यांनी जो भूमिपुत्र म्हणून जो मुद्दा लावून धरलाय त्याचा त्यांना जास्त फायदा मिळतोय. कारण कितीही झालं तरी शशिकांत शिंदे जुन्या जावली तालुक्याचं नेतृत्व, जावली तालुक्यात त्यांचं गाव आणि जुन्या जावली मतदारसंघाचं नेतृत्व करत होते. त्यात सातारचा काय भाग होता म्हणून त्याने इकडं थोडीशी नेतृत्वाची पोकळी झालेली होती शालिनीताई मुंबईला गेल्यामुळं, आणि ते काही काळ त्यांनी भरून काढले. आज महेश शिंदे यांचं नेतृत्व तयार झाल्यामुळं शशिकांत शिंदे यांना इथं विजयासाठी खूप संघर्ष करावा लागेल असं दिसतंय. धन्यवाद.